तर आजकाल सध्या असंसर्गजन्य आजारांचं प्रमाण अतिशय वाढत आहे, ज्याला आपण म्हणतो की एकापासून दुसऱ्याला होत नाहीत हे आजार. तुमच्याच लाईफस्टाईलमुळं, आपल्या स्वतःच्या चुकामुळं, तुमच्याच एक दैनंदिनी जी असते ती चुकीची झाल्यामुळं, आरोग्यदायी जीवनशैली नसल्यामुळं, याच्यामुळं काय होतं, तुमच्याच हृदयाचे असो आजार, किडनीचे असो, लिव्हरचे असो, कॅन्सर असो, दमा असो किंवा अर्धांगवायू असो किंवा हार्ट अटॅक असो, सांधेदुखी असो, लठ्ठपणा असो, हे जे सगळे आजार आहेत, हे सगळे आजार म्हणजे ही असंसर्गजन्य आजाराची उदाहरणं आहेत. आणि दुसऱ्याकडून कोणाकडून तुम्हाला येत नाही, हे तुमच्या स्वतःच्या चुकांमुळं किंवा दुर्लक्षामुळं म्हणा. बऱ्याच वेळा कसं असतं, चुका आपण कधी म्हणतो, तुम्हाला कळत असून जर तुम्ही केलं नाही तर. आपल्याकडे बऱ्याच वेळेला आरोग्य शिक्षणच नसतं, माहीत नसतात आणि त्याच्यामुळे हे चुकीमुळं सुद्धा, दुर्लक्ष केल्यामुळं सुद्धा होऊ शकतं.